तर विद्यार्थ्यांना कोणा स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे असणारे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव विद्यार्थ्यांना सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांना चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्या सर्वांसाठी तयार करण्यात आलेली आहे, जे की बृहन्मुंबईसाठी महत्त्वाचे आहे. आणि जोही इच्छुक विद्यार्थी आहे, हे जे पी डी एफ आहे विद्यार्थ्यांना वन फोर्टी नाईनमध्येच दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट अडुसष्ट झाल्याच्या नंतर सॉरी अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी. यामध्ये आपल्याला काय मिळेल? सायन्सचे क्वेश्चन्स, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, पंत अजून सरन्यायाधीश, अशा प्रकारचे सर्व जी के क्वेश्चन्स विद्यार्थ्यांना आपल्याला त्यामध्ये मिळून जातील. इतिहासचे देखील मिळून जातील इन डिटेलमध्ये, की जे आपण विद्यार्थ्यांना कुठेही नाही पाहिलेले असतील. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच आपल्याला घ्यायचे आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं, कुठलाही आपल्याला शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल की जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, त्या कारणास्तव. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की लोकसभेचे अधिवेशन कोणाच्या भाषणाने सुरू होते, ते सर्वात पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये काय आहे? लोकसभेचा सभापती, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा पीठासीन अधिकारी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, राष्ट्रपती यांच्या भाषणाने जे आहे लोकसभेच्या अधिवेशनास सुरुवात होत असते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे दुसरा, देशाचा चौथा नागरिक खालीलपैकी कोणाला म्हणतात ते सांगायचं आहे. पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा नाही, चौथा विचारलेला आहे. राज्यपाल, पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राज्यपाल यांना देशाचे चौथे नागरिक असे संबोधले जात असते. या ठिकाणी राष्ट्रपती पहिले, दुसरे आहेत उपराष्ट्रपती, तिसरे आहेत पंतप्रधान आणि चौथे आपल्याला सांगितलेले आहे. प्रश्न तिसरा की नरनाळा हे थंड हवेचे जे ठिकाण आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते आपल्याला विचारलेलं आहे. थंड हवेच्या ठिकाणचं नाव नरनाळा, हिंगोली, जालना, अकोला, नांदेड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. अकोला जिल्ह्यामध्ये नरनाळा हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले दिसते. प्रश्न चौथा की अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दक्षिणेस अकोला जिल्ह्याच्या हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, वाशिम हा जो जिल्हा आहे दक्षिणेस स्थित आहे अकोला जिल्ह्याच्या.
प्रश्न पाचवा, कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा जो संगम आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कृष्णा व कोयना या नद्यांचा पंढरपूर, नरसोबाची वाडी, कऱ्हाड किंवा नाशिक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. कऱ्हाड या ठिकाणी कृष्णा व कोयना या दोन्ही नद्यांचा संगम झालेला दिसते. प्रश्न या ठिकाणी सहावा, पुणे जिल्ह्यात एकूण किती सॉरी पुणे जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्याची सीमा लागून आहे किंवा जुळालेली आहे ते विचारलेलं आहे. चार, पाच, सहा, सात. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच पाच जिल्ह्यांची सीमा जी आहे कोणत्या जिल्ह्याला, तर पुणे जिल्ह्याला विद्यार्थ्यांनो संलग्न असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सातवा असा आहे की तांबे आणि कथील यांच्या संमिश्रापासून पुढीलपैकी कोणती वस्तू तयार केली जाते? तांबे, कथील, चांदी, सोने, पितळ किंवा कांस्य. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे चार, कांस्य ही जी वस्तू आहे ती तांबे आणि कथील यांच्या संमिश्रापासून बनते. प्रश्न आठवा की असहकार चळवळीची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली होती किंवा केली होती? असहकार चळवळीची सुरुवात एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे एकवीस, बावीस किंवा वीस. तर तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे वीस या वर्षी जे आहे कोणत्या असहकार चळवळीची सुरुवात झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न नववा कव्हर करूया. अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. सखल भागाला कोणत्या अरबी समुद्राच्या, वलाटी, वलवी, खलाटी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन खलाटी असे अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला म्हटले जात असते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आहे की दक्षिण भारताची गंगा खालीलपैकी कोणत्या नदीला म्हटले जाते? दक्षिण भारताची विचारलेली गंगा, झेलम, गोदावरी किंवा यमुना. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. गंग गोदावरी या नदीला जे आहे दक्षिण भारताची गंगा असे संबोधले जाते. प्रश्न अकरावा की छोटा नागपूर पठारावरील सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? छोटा नागपूर पठारावरील विचारलेलं पारसनाथ, धूपगड, पंचमढी किंवा महाबळेश्वर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. पारसनाथ हे जे आहे छोटा नागपूर पठारावरील सर्वात उंच शिखर असलेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी बारावा की महात्मा फुले यांनी खालील कोणते महात्मा फुले यांनी जे आहे खालील कोणते पुस्तक अठराशे त्र्याहत्तरला लिहिलेले आहे? वर्ष मेन्शन केलेले आहे अठराशे त्र्याहत्तर. गुलामगिरी, सत्यगिरी या ठिकाणी सत्य, माफ करा स्पेलिंग मिस्टेक झाल्या कारणास्तव. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. गुलामगिरी हे पुस्तक जे आहे अठराशे त्र्याहत्तरला महात्मा फुले यांनी लिहिलेले होते. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न तेरा, लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे, राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे. आपल्याला हा प्रश्न लक्षात घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे, राज्यसभा वरिष्ठ आहे, तर हे विधान कशा प्रकारचे आहे? ऑप्शनमध्ये एकदम बरोबर आहे, एक चूक व एक राईट आहे, दोन्ही बरोबर किंवा व, व सर्व चूक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी तीन योग्य आहे, दोन्हीही बरोबर आहेत. काय, लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे व राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे, तर दोन्हीही जे विधाने आहेत ते एकदम बरोबर आहेत. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात ते आपल्याला सांगायचं आहे. उच्च न्यायालयाचे मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याकडून उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात ते नियुक्त होत असतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पंधरावा की संसदेच्या दोन्हीही सभा सभागृहाने विधेयक विधेयकास मंजुरी दिली आणि ते कोणाकडे जाते? दोन्हीही संसदेचे सदस्य सॉरी सभागृह रा लोकसभा आणि राज्यसभा, तर यांनी मंजूर केल्याच्या नंतर सरन्यायाधीश यांच्याकडे, राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याकडे दोन्हीही संसदीय सभागृहाने मंजूर केलेले विधेयक हे जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सोळावा असा आहे, हम्पीचा रथ हा किती रुपयाच्या नोटेवर असतो ते विचारलेलं आहे. हम्पीचा रथ शंभर रुपयाच्या, पन्नास रुपयाच्या, वीस रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. पन्नास रुपयाच्या नोटेवर हम्पीचा रथ असताना दिसतो. प्रश्न सतरावा की वर्धमान महावीर हे जैन धर्मियांचे कितवे तीर्थकार होते ते विचारलेलं आहे. वर्धमान महावीर जैन धर्मियांचे तीर्थकार होते तर कितवे, वीसवे, तीसवे, चोवीसावे किंवा सव्वीसावे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. चोवीसावे तीर्थकार कोण होते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वर्धमान महावीर यांनी होते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी हुसेन सागर सरोवरामध्ये खालीलपैकी कोणाचा पुतळा स्थित आहे? हुसेन सागर सरोवरामध्ये भगवान गौतम बुद्ध, या ठिकाणी वर्धमान महावीर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. भगवान गौतम बुद्धांचा जो पुतळा आहे हुसेन सागर या सरोवरामध्ये स्थित असलेला दिसून येतो. सरोवर कुठे आहे पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला कळेल. मानवी शरीरामध्ये प्रत्येक चक्राच्या वेळी हृदयातून रक्त किती वेळा जाते ते विचारलेलं आहे. हृदयातून तर एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा किंवा चार वेळा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन योग्य आहे. मानवी शरीरामध्ये प्रत्येक चक्राच्या वेळी हृदयातून जे रक्त असते ते एकूण दोन वेळेस जाताना आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील ते. तर प्रश्न विसावा असा आहे विद्यार्थ्यांनो की विल्सन बंधारा असे खालीलपैकी कोणत्या धरणास संबोधले जाते? विल्सन बंधारा तर भंडारदरा धरण, लाईड, इसाजी, तर वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, भंडार धरण, भंडारदरा धरण या धरणाच्या जलाशयाला विल्सन बंधारा असे संबोधले जात असते.
प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण कव्हर करूया पुढचा, जो की आहे हुसेन सागर हे जे सरोवर आहे ते कोणत्या राज्यामध्ये येते? आता या प्रश्नामध्ये सांगायचं आहे. राज्य विचारलेलं कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ किंवा तेलंगणा. तर ऑप्शन क्रमांक दोन आंध्र प्रदेश राज्यामध्ये हुसेन सागर सरोवर ज्यामध्ये गौतम बुद्धांचा पुतळा आहे तो स्थित असलेला दिसतो. प्रश्न बावीसावा, बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय पुणे, मुंबई, सोलापूर किंवा नागपूर. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, पुणे जिल्ह्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचे मुख्यालय स्थित असलेले विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न तेविसावा की शाहू महाराजांना राजश्री पदवी कोणी दिलेली होती किंवा कोणी दिलेली आहे राजश्री पदवी? महात्मा गांधी किंवा लोकांनी किंवा त्यांच्या वडिलांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे, लोकांनी जे आहे राजश्री शाहू महाराजांना कोणती पदवी दिलेली आहे तर राजश्री ही पदवी दिलेली दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे चोवीसावा, दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात ते विचारलेलं आहे. दुहेरी शासन प्रणाली घटनात्मक, दुहेरी, एकेरी किंवा संघराज्य. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, संघराज्य असे जे आहे दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस संबोधले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न पंचवीसावा की कोणकोणते ठिकाण हे सिक्कीम राज्यामध्ये येते? सिक्कीम राज्यात येणारे ठिकाण नथुला खिंड, झेलेप खिंड, वरील दोन्ही किंवा चेरापुंजी. तर ऑप्शन क्रमांक तीन झेलेप खिंड, नथुला खिंड हे दोन्हीही ठिकाण कोणत्या तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सिक्कीम राज्यामध्ये येते हे आपल्याला माहीत असावे. प्रश्न सव्वीसावा असा आहे, मणिकर्णिका हे खालीलपैकी कोणत्या महिला महिलेचे मूळ नाव होते ते सांगायचं आहे. मणिकर्णिका तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो सरोजिनी नायडू, राणी लक्ष्मीबाई, पंडिता रमाबाई किंवा वरीलपैकी नाही. मणिकर्णिका कोणाचे होते तर ऑप्शन क्रमांक दोन राणी लक्ष्मीबाई यांचे जे आहे मणिकर्णिका विद्यार्थ्यांनो हे एक त्यांचे कोणते तर मूळ नाव असलेले दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ जाहीर झाले होते किंवा मिळालेले होते ते विचारलेलं आहे. कायदा लक्षात घ्या, मोर्ले मिंटो कायदा या कार्या कायद्याअंतर्गत दलित, शीख, मुस्लिम किंवा हिंदू. तर ऑप्शन क्रमांक दोन मुस्लिमांना मोर्ले मिंटो कायद्यानुसार जो आहे विद्यार्थ्यांनो स्वतंत्र मतदारसंघ प्राप्त झालेले होते. प्रश्न अठ्ठावीसावा, सेकोटी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोणते वे व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. सेकोटी कादंबरीचे यशवंत पाटणे, आशा मुरकुटे, सुनीता देशपांडे किंवा सुमित्रा नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, यशवंत पाटणे सेकोटी कादंबरीचे लेखक व्यक्ती असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न.
बॅकग्राऊंडमध्ये नॉईज येते, माफ करा त्यासाठी. या ठिकाणी आदेश शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आता या ठिकाणी दोन प्रश्न, तीन प्रश्न आपण मराठीचे कव्हर केलेले आहेत व्याकरणचे. आदेश शब्दाचा समानार्थी अध्यादेश, निर्देश, आज्ञा, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार आज्ञा, निर्देश, अध्यादेश हे सर्व कशाचे आहेत समानार्थी? तर आदेश शब्दाचे आहेत. प्रश्न तिसावा कव्हर करूया की वाद शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आता वाद शब्दाचा विचारेला समानार्थी वाणी, गर्जन, रव किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. रव, गर्जन, वाणी हे सर्व वाद शब्दाचे समानार्थी शब्द असलेले दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी झालेत प्रश्न, सॉरी माफ करा. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो आपल्या सर्वांना की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपल्या ज्याही विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे त्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला एक क्यू आर कोड दिला जाईल, वन फोर नाईनचे पेमेंट झाले की हे लगेच चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ विद्यार्थ्यांना आपल्याला दिले जाईल ईमेलवर. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. जसे की मी सुरुवातीला सांगितलं की सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड होताच तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, प्राप्त होऊन जाईल त्या कारणास्तव. तर भेटूया एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.